हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ आहे ना, तर तो फेक लोकांसाठी व्हिडिओ आहे. तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय झालं, काय कालच आता माझ्या लाईव्हवरती एक ID आलेली बरं का. अगोदर आई आई केलं, कुणाला तरी टोमणा दिला त्याने त्या आयडीने बरं का, कुणाला तरी बोलत होतं, माझं काय लक्ष नव्हतं त्यावेळेस. आणि 2-3 कमेंट टाकल्या, आई आई करून अशा कमेंट टाकल्या. आणि नंतर त्याने कुणाला तरी बोलायला सुरुवात केली. बोलायला सुरुवात केल्यावर मग त्याला ब्लॉक केलं. ब्लॉक केल्यावर त्यांनी काय केलं, दुसरी ID घेऊन आलं वाटतं आणि डायरेक्ट त्याला शिव्या घालायला लागला. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ह्या फेक I डीवाल्यांचं अगोदर चांगलं चांगलं बोलायचं आणि नंतर मग शिव्या द्यायला चालू करायचं. काय केलं, काय तुमचं फेक ID घेऊन येऊन तुम्ही दुसऱ्यांना बोलून काही फायदा आहे का? फक्त लाईव्ह खराब करायची, कोणाच्या तरी व्हिडिओ खाली जाऊन काहीतरी बोलायचं, एवढंच काम आहे तुमचं. कुणाचं चांगलं झालेलं बघवतच नाही तुम्हाला, तेवढ्यासाठी तुम्ही फेक ID काढताय, दुसरं काही नाही. हां, चांगली लाईव्ह खराब कशी करायची तर ह्या फेक I डीवाल्यांच्याकडनं शिकावं. काय गरज होती माझ्या लाईव्हला येऊन बोलायची? हां, चांगली लाईव्हला लोकं होती माझी. हां, कधीतरी यायचं आणि काहीतरी घाण करून जायचं एखाद्याच्या लाईव्हवर येऊन. म्हणजे लाईव्हवाल्यांचा पण मूड खराब आणि लाईव्हमध्ये येणाऱ्या लोकांचा पण मूड खराब करून ठेवायचा. काय मिळतं आहे तुम्हाला ह्याच्यामधून दुसऱ्यांना त्रास देऊन? आसुरी आनंद घेताय तुम्ही. हां, कुणाला नावं ठेवायचं आणि कुणाला चांगलं म्हणायचं मग आता? हां, मी जुना आहे जुना आहे म्हणत म्हणत आला आणि माझ्या लाईव्हवरती येऊन घाणघाण कमेंट करून गेला. हां, काय तुला त्याच्यातनं मिळालं? काय गरज होती माझ्या लाईव्हवरती येऊन घाणघाण बोलायची? हां, आपल्याला शोभतं का? आपण चांगलं आहे ना, एखाद्याला आई आई करायचं, मावशी मावशी करायचं, आणि नंतर मग आपली लायकी दाखवून जायचं होय. सुधरा की कधीतरी. हां, तुम्हाला चांगलं बोलता येत नाही ना तर वाईटही तुम्ही बोलू नका. हां, आणि माझ्या लाईव्हवरती नाही आलं ना तर काही फरक पडत नाही. माझ्या चॅनलवर येऊ पण नका असल्या लोकांना. आणि असं मला तुमचं खरोखर काही गरजच नाही. हां, माझ्या चांगल्या चांगल्या लोकांना येऊन तुम्ही बोलून गेले. एखाद्याची लाईव्ह कशी खराब करायची ते तेवढंच जमतं तुम्हाला, दुसरं काही जमत नाही. मी काय आमंत्रण दिलं नव्हतं किंवा बोलवलं नव्हतं. हां, येऊन घाण कमेंट करून गेलं ते. आपल्याला स्वतःला शोभतं का? आपण महाराष्ट्रात राहतो तर दुसऱ्यांचा जरा तरी मान राखला पाहिजे. हां, शिवाजी महाराजांच्या राज्यात आपण राहतो आणि पाहिजे तसं तुम्ही बोलून जाताय वे एखाद्याला. काय गरज होती येऊन एवढी घाण कमेंट टाकून जायची? हां, लोकांना एवढी माझी चांगली चांगली यूट्यूब फॅमिली आहे, त्यांना तुम्ही बोलून जाताय. हां, शोभतं का तुम्हाला हे?
कोणी गॉगल घालू दे नाही तर काहीतरी घालू दे, तुम्हाला काय गरज होती बोलायची? माझी लाईव्ह चांगलं चालू होती, येऊन सगळी घाण करून गेले ते. आणि वर फेक I di घेऊन आल्यात बोलायला. शोभतं का तुम्हाला? माझ्या लाईव्हवरती कोणी फेक I di घेऊन यायची नाही. आणि माझ्या चॅनलवर नाही आला असता तरी चालतं आहे मला, यायचं पण नाही असल्या फेक I डीनं माझ्या चॅनलवरती. कुठल्या लाईव्हला जायचं तिकडं जावं, पण माझ्या लाईव्हवर यायचं नाही फेक I di घेऊन अजिबात. चांगले लाईव्ह खराब करायची, चांगल्या लोकांना बोलायचं, निघून जायचं. काय गरज होती यायची? आई आई करायचं आणि येऊन घाण करून जायचं.